तर तुम्ही बघितलं असेलच काय झालेलं आहे ते. तर आता आम्ही निघालेलो आहोत मोठे बाबांच्या घरून डायरेक्ट घरी आता जाण्यासाठी. तर तिकडं सगळं झालेलं आहे. नवरीला पण तिकडची घ्यायला आलेले होते त्यांच्या वरातीकडचे. नवरीन पण गेली आज तिकडं तिच्या माहेरी आणि आता आम्ही पण निघालेलो आहोत. तर काय झालेलं होतं, मधामध्येच ॲटो बंद पडलेला होता, कारण ते दादा नाही की ते पेट्रोल भरायला त्यांना आठवणच नव्हती राहिली होती, त्याच्यामुळं मधातच ॲटो बंद पडला. ते तरी बरं झालं काही अंतरावरच ॲटो बंद पडला, नाहीतर मग खूपच आमची.
फजिती झाली असती त्याच्यामुळं.
तर असं झाली आमची मज्जा. तर आता काही व्हिडिओ गावाकडचे येईन आता काहीच दिवस नंतर मग माझे ब्लॉग सुरू करणार आहे मी. तर चला मग. त्यानंतर आहे ना मग आम्ही चाललो पायी पायी सगळेजण, मी, माझी आत्या, माझी मोठी ताई, सगळे. हे जे पुढं आहेत ना ते माझा मोठा भाऊ आहे, मोठ्या भावाचा मुलगा, माझ्या आत्याचा मुलगा आणि बाबा बी होते, पण बाबाला <laughs> ॲटोमध्ये बसून ठेवलेला आहे. काही जास्त दूर अंतरावर, काही जास्त दूर नाही ॲटो बंद पडला, जवळच बंद पडलेला होता. मग आम्ही पायी पायीच निघालेलो होतो आणि खूप छान वाटत होतं बाहेर आणि सगळे बघत होते आमच्याकडं आणि आम्हाला हसायला बी खूप येत होतं. पण असं आहे. तर थोडासा व्हिडिओ काढलेला आहे मी.
आता व्हिडिओचा एंड करते. बाय.